आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन व्हिडिओच्या सूचनेसाठी बाजूची घंटी वाजवायला विसरू नका. तुमचं रेशनकार्ड बघा ऑनलाईन आणि गरज पडल्यास त्याची प्रिंट पण काढा. अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार मित्रांनो, मराठी मित्र चॅनलवरती मी अक्षय तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत की तुमचे रेशनकार्ड तुम्ही ऑनलाईन कशा प्रकारे बघू शकता आणि त्याचबरोबर त्याची प्रिंट पण तुम्हाला काढायची असेल तर कशा प्रकारे काढू शकता हा व्हिडिओ. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने तुमच्या रेशन कार्डचा तुम्ही संपूर्ण तपशील बघू शकता, जसे तुमचे घरातले किती मेंबर आहेत, त्यांचे आधार लिंक केलेले आहे की नाही, त्यांना तुम्हाला तुमच्या रेशन कार्डवर किती धान्य मिळायला पाहिजे आणि किती मिळत आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये ऑनलाईन पद्धतीने तुम्ही कशा प्रकारे बघू शकता हे मिळणार आहे. तर चला मित्रांनो, आता बघूया कशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन तुमचे रेशनकार्ड बघू शकता. तर ही mahaepos जी वेबसाईट आहे हे आपण ओपन केलेली आहे. याची लिंक तुम्हाला डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट ही वेबसाईट ओपन करू शकता. तर ही वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला हे इथं बघू शकता RC details म्हणून इथं दिलेलं आहे. तर या RC डिटेल्सवर तुम्हाला क्लिक करायची आहे. RC डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता SRC number आणि इथं सबमिट हे बटन आले आहे. तर या SRC नंबरमध्ये तुम्हाला तुमचं जे रेशनकार्ड आहे त्या रेशन कार्डचा नंबर टाईप करायचा आहे. जो नंबर तुमच्या रेशन कार्डवर तुम्हाला मिळून जाईल तो 12 अंकी नंबर असतो. तुमचा रेशन कार्डचा जो नंबर आहे, सिरियल नंबर, तो टाईप केल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. तर आता सबमिट या बटनावर क्लिक करतो. तर तुम्ही बघू शकता सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचं जे रेशनकार्ड आहे त्या रेशन कार्डची संपूर्ण माहिती, तुमचं रेशनकार्ड इथं e ration card म्हणू शकता तुम्ही, इथं आलेलं आहे. आणि यामध्ये तुम्ही बघू शकता तुमची संपूर्ण माहिती म्हणजेच इथं मेंबर डिटेल्स दिलेले आहे, ज्यामध्ये तुमचं जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव आणि हे संपूर्ण माहिती तुमची इथं दिलेली आहे. त्याचप्रकारे तुम्ही कोणत्या स्कीममध्ये येता, APL मध्ये, BPL वगैरे हे पण इथं दिलेलं आहे. त्यानंतर मेंबरचे सर्वांची इथं नावं दिलेली आहे, त्यांचं आधार लिंक आहे की नाही हे पण इथं दिलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता तुमच्या रेशन कार्डसाठी कोणतं धान्य किती मिळायला पाहिजे या संबंधी इथं माहिती दिलेली आहे. इथून तुम्ही बघू शकता, इथं बघू शकता हे गहू दिलेलं आहे 16 किलो, त्यानंतर तांदूळ दिलेला आहे 4 किलो, शुगर 0 किलो, त्यानंतर केरोसिन ऑइल दिलेलं आहे 4 लिटर आणि हे इथं बाकीचं 0 0 दिलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता तुम्हाला कोणतं जे धान्य आहे ते किती किलो मिळायला पाहिजे आणि तुमचा जो जवळचा धान्य विक्रेता आहे, स्वस्त धान्य विक्रेता, तो तुम्हाला तेवढंच देते की नाही ते पण तुम्ही बघू शकता. त्यानंतर ट्रान्झॅक्शन डिटेल्स पण इथे दिलेलं आहे. मागे जे तुम्ही रेशन कार्डवर तुमचं स्वस्त धान्य विकत घेतलं आहे ते कोणी घेतलेलं आहे हे पण इथं लिहिलेलं आहे, मेंबरचं नाव, त्याचप्रकारे कोणकोणत्या महिन्यात घेतलेलं आहे हे पण लिहिलेलं आहे.
कोणत्या तारीखला घेतलेलं आहे हे पण तुम्ही बघू शकता आणि कोणतं धान्य किती किलो घेतलं आहे हे पण संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे. तर याच्या माध्यमातून तुम्ही तपासू पण शकता की तुम्हाला त्यांनी किती किलो धान्य दिलं, या इथं किती किलो लिहिलेलं आहे, त्याच्या माध्यमातून तुम्हाला सर्व हे ट्रान्सपरंट दिसणार आहे. त्याचबरोबर हे जे ई ration card आहे हे तुम्ही प्रिंट पण करू शकता आणि कोणत्याही सरकारी कामांसाठी वापरू शकता. प्रिंट करण्यासाठी तुम्हाला तुमच्या कॉम्प्युटरवर Ctrl P enter करायचं आहे आणि प्रिंटसाठी तुमच्यासमोर ऑप्शन येऊन जाईल. अशा प्रकारे हे तुम्ही बघू शकता, प्रिंट करू शकता तुम्ही, तुम्हाला प्रिंट करायचे असेल तर. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कळवलं असेल का, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या मराठी मित्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बघत राहा मराठी मित्र चॅनल. जय हिंद, जय maharashtra.